नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक नवीन योजना आलेली आहे. तर मित्रांनो, ती योजना कोणती आहे, त्या योजनेचं नाव काय आहे हे आपण पाहूया. तर त्या योजनेचं नाव आहे मित्रांनो लेक माझी लाडकी योजना. तर मित्रांनो, ही एक नवीन योजना आहे. तर या योजनेविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक नवीन योजना आहे. सत्ताधारी आमदाराकडून ही मोठी घोषणा आहे. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे की आमदार सदाभाऊ खोत यांनी लाडक्या बहिणींसाठी लेक माझी लाडकी योजनेची घोषणा केली आहे. तर या योजनेचा लाभ सांगलीमधील महिलांना घेता येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सदाभाऊ खोत यांची ही जी काही लेक लाडकी माझी योजना आहे, लेक माझी लाडकी योजना जाहीर, त्यामध्ये मित्रांनो महिलांना मोफत कॅन्सर लस उपलब्ध केली जाणार आहे. तर मित्रांनो, लेक माझी लाडकी योजनेमध्ये यामध्ये महिलांना कोणकोणता फायदा होणार आहे, तर यामध्ये महिलांना मोफत कॅन्सर लस उपलब्ध होणार आहे. तसेच मित्रांनो, वाळवा तालुक्यातील महिलांना याचा मिळणार आहे लाभ. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी या योजनेची सुरुवात झालेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की सरकारने राज्यातील महिलांसाठी ladki bahin yojana सुरू केली. या योजनेला राज्यभरातील महिलांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्षाबंधनाच्या दिवशी तेराव्या हप्त्याचे पैसेही जमा देखील झाले. तर या योजनेबाबत नेहमी नवीन नवीन अपडेट येत असतात. तर सत्ताधारी आमदाराने लाडकीसाठी मोठी घोषणा केलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आमदार सदाभाऊ खोत यांनी रक्षाबंधनानिमित्त लेक माझी लाडकी योजना लेक माझी लाडकी योजना ही एक अनोखी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना कॅन्सरची लस ही मोफत मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की सदाभाऊ खोत यांनी सांगितले की सरकारने ladki bahin yojana सुरू केली, लाडकी बहिणींना आधार दिला आहे. मी सुद्धा एक योजना सुरू करतो. माझ्या आमदार फंडातून सांगलीच्या वाळवा तालुक्यातील लाडक्या बहिणींसाठी ही मोफत कॅन्सरची लस देण्याचे जाहीर करतो, असे लेक माझी लाडकी या योजनेअंतर्गत ही लस देण्यात येणार आहे. तर आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगलीमध्ये ही मोठी घोषणा केलेली आहे. तर सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बावची या गावात शनिवारी रक्षाबंधनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
या कार्यक्रमात बोलताना सदाभाऊ खोत यांनी लेक माझी लाडकी योजनेची घोषणा केली आहे. तर या योजनेमुळे महिला वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. महिलांमध्ये कॅन्सरचे प्रमाण वाढत चाललेले आहे, त्यामुळे लेक माझी लाडकी योजनेअंतर्गत त्यांना कॅन्सरची ही लस दिली जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की दरम्यान सांगलीच्या रेठरे धरण येथील आमदार सदाभाऊ खोत यांच्या एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये रक्षाबंधन उत्सव पार पडला. वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथे आमदार सदाभाऊ खोत यांच्या एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये बाल सवंगडी विद्यार्थी विद्यार्थिनी समवेत आमदार सदाभाऊ खोत यांच्या बहिणीने राखी बांधून औक्षण केले. यावेळी सैनिक स्कूलमधील विद्यार्थी यांना विद्यार्थ्यांना त्यांना राख्या बांधल्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज पाहिलेली आहे की आता सदाभाऊ खोत यांनी एक नवीन योजना जाहीर केलेली आहे, ती म्हणजे लेक माझी लाडकी योजना. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो महिलांना त्या त्यांना कॅन्सरची ही लस मोफत दिली जाणार आहे. तर याविषयी तुम्ही माहिती पाहिलेली आहे की लेक माझी लाडकी योजना, तर महिलांना मोफत कॅन्सरची ही लस उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.